Hey guys, welcome to my vlog. सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता मी निघाली आहे सेंट जेरम फोर्टकडे, ज्याला नाणी दमण किल्ला असं देखील म्हणतात. हा किल्ला सतराव्या शतकात पोर्तुगीजांनी बांधलेला आहे. त्यानंतर आम्ही केला नाश्ता आणि निघालो मोती दमणकडे. ही आहे दमणगंगा नदी. हिचा उगम नाशिक जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगेमध्ये झालेला आहे. ही नदी महाराष्ट्र, गुजरात आणि दादरा नगर हवेली व दमण येथून वाहते. दमणगंगा नदी क्रॉस करून आम्ही पोहोचलो मोती दमणला आणि तिथे आम्ही बघणार होतो मोती दमण फोर्ट. किल्ल्याच्या आत पोर्तुगीज वसाहत, प्रशासकीय इमारती आणि चर्च आहेत. एकोणावीसशे एकसष्टमध्ये गोवा, दमण आणि दीव भारतात विलीन झाल्यानंतर किल्ला भारतीय प्रशासनाच्या ताब्यात आला. आज मोती दमण किल्ला हा पर्यटन आणि ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जातो. सेंट जेरोम चर्च हे मोती दमण किल्ल्याच्या आत स्थित आहे. या चर्चचे बांधकाम सोळाशे नऊ मध्ये पोर्तुगीजांनी केले. चर्चचे नाव सेंट जेरोम या ख्रिश्चन धर्मगुरूंच्या नावावरून ठेवले गेलेले आहे. हे चर्च पोर्तुगीज स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण म्हणता येईल.
कलर.
सो गाईज, आम्ही आता आहे फोर्ट एरियामध्ये आणि खूप छान असा व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता, फोटोज खूप छान छान येत आहेत. <laughs>
आणि आता आपण मोती दमण फोर्टमधील एका ऐतिहासिक ठिकाणी म्हणजेच डोमिनिकन मोनेस्ट्री येथे भेट द्यायला चाललेलो आहोत. हा मठ पंधराशे सदुसष्ट साली पोर्तुगीजांनी उभारला होता. डोमिनिकन ऑर्डरशी संबंधित हा मठ धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यासाठी प्रसिद्ध होता. भूकंप आणि काळाच्या ओघात बरीच रचना नष्ट झाली असली तरी अवशेष आजही इतिहासाची कहाणी सांगतात. तर आपण बघूया हा सुंदर परिसर.
डोमिनिकन मॉनेस्ट्री जरी आता फक्त अवशेष म्हणून उभा आहे, तरीही तो पोर्तुगीज वास्तुकलेचा अद्भुत नमुना आहे, जो तुम्हाला इतिहासाच्या प्रवासात घेऊन जातो. तुम्ही जर दमनला भेट देत असाल तर हा मठ नक्की पाहायला विसरू नका. हा किल्ला फिरायला आणि फोटो काढायला फार सुंदर आहे, त्यामुळे एकदा अनुभव घेऊनच बघा.
खूप मस्त गार्डन आहे यार. आणि ही मॉनेस्ट्री.
इथे तुम्हाला विविध प्रकारचे फुलझाडं बघायला मिळतील आणि ते बघून जे मन प्रसन्न होतं ना, इतकं शांत वातावरण आहे आणि प्रसन्न करून जाणारं वातावरण आहे. खूप सारी स्वच्छता आहे, त्यामुळे ते वातावरण मनाला अगदी भावून जातं.
सो आता आम्ही चाललोय फोर्ट वरती. चालले फोर्ट वरती. आधीचे जे अ, पोर्तुगीज होते नाही का, त्यांनी बांधलेले किल्ले येथे. My God. चलो. ओके, ही बॉर्डर असेल किल्ल्याची. O M G, wow, what a नजारा. सरका सरका सरका.
सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी हा किल्ला उभारला आणि व्यापाराचे केंद्र बनवले. हा किल्ला अठराशे एकोणसाठपर्यंत पोर्तुगीजांच्या ताब्यात राहिला, नंतर स्वतंत्र भारतात विलीन झाला. मोती दमन फोर्ट आज एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. लोक Dominican monastery, Bom Jesus church, जुना लाईट हाऊस, फोर्टची भव्य भिंती आणि बागा पाहायला आजही येथे येतात.
इथे असं एखादा रूम वगैरे असेल ज्याचं छत आता नाहीये. थोडं रिस्की आहे यार, बघून चाललं पाहिजे. हे ब्रिज आहे इथे, पण आपण नाही जाणार आहेत.
पूर्ण बॉर्डर बॉर्डरला फिरायचं का
हा, इकडे केळीची बाग आहे, नारळ, खाली शेती आहे यार फोर्टमध्ये. हे बघा इकडे तुरीचं फुलं दिसत आहे तुरीचे. हा हम्म हा पूर्ण फोर्टचा एरिया आहे. ओके, आणि फायनली आमचा सगळा फोर्ट बघून झाला. छान आहे, शांत प्लेस आहे, क्राऊड अजिबात नाही आज. I think Saturday संडेला भरपूर क्राऊड असेल, कारण सगळे म्हणत होते की गर्दी कमी आहे, सुट्टी नाही आहे म्हणून. सो छान वेळेत आलो आम्ही आणि खूप छान सगळं असं निवांत बघायला मिळतंय. वाव, इंडियाचा फ्लॅग. अशा प्लेसेस आहेत ज्या शत्रूंना बघण्यासाठी याचा वापर केला जात असावा असं मला वाटतं, कारण की इथे म्हणजे भरपूर ठिकाणी तिकडे पण आहे, तिकडे पण आहे, इथे पण आहे. मे बी हे शत्रूला बघण्यासाठीच असावं, कारण की फक्त डोकं असं बघता येईल एवढंच इथे ओपन जागा आहे.
नजारा देखो यार. म्हणजे मी जेव्हा दमनमध्ये आली, मला असं वाटलं की इथं मला नेचर बघायला मिळणार नाही, पण ह्या फोर्टवर आल्यानंतर खरंच वाटतंय की सुंदर नजारे बघायला मिळाले. खूप छान छान फुलझाडं आहेत इथे. गार्डन खूप छान मेंटेन केलेलं आहे, त्याच्यामुळे आलंच पाहिजे. लाईट हाऊस, इकडे इंडियाचा फ्लॅग आहे, मस्त अशी नारळाची झाड आहे.
बघायला जागा आहे,
मुंग्या बघा.
तिथे पण बघायला जागा आहे.
हम्म हा शत्रूसाठी असेल हे.
भिंत बघायला जागा आहे. हे पण बंद वाटतंय जास्त.
बाहेरचे नाही बघू शकत, पण मधून बाहेर बघू शकता आता.
असं बंद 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 येतो वापस.
हम्म सो एन्जॉय करताय ना व्हिडिओ? <laughs> स्पेशली हा व्हिडिओ मी माझ्या <laughs> फॅमिलीसाठी बनवते. आणि हा माझी यूट्यूब फॅमिली. खूप दिवसानंतर आलोय आम्ही, म्हणजे चार पाच दिवस झाले मी कुठेच ॲक्टिव्ह नाही आहे. सो आता हा धमाका असणार आहे दमन व्लॉग. <laughs>
हे काय वादळ बिदळ आलं त्यासाठी असेल का?
हमने फोर्ट का कोना कोना घूमा है, <laughs> कुछ भी नहीं छोड़ा. कब से यही घूम रहे हैं. और व्यू is है ना कमाल का व्यू. ही नदी है दमनगंगा. ओके, इधर से देखते हैं हम व्यू. देखो, ही दमणगंगा नदी आहे आणि तिकडे समुद्र आहे. ओके, आपण सकाळी त्या बीचवर होतो.